नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras येथील अखील भारतीय मराठा महासंघाचे मुख्यमंत्री यांना निवेदन. मराठा, मराठा कुणबी, कुणबी मराठा या समूहाचे आरक्षण, शैक्षणिक प्रवेश, राजर्षी शाहू महाराज शिष्यवृत्ती, कर्जव्याज परतावा, अनुदानात होणारा विलंब, वेळेत निर्वाह भत्ता न मिळणे, जात प्रमाणपत्र व पडताळणीमधील विलंब, नॉन क्रिमिलेअर इत्यादी विविध प्रकारचे दाखले इत्यादी संदर्भाने सोडवणुकीकरिता मंत्रिमंडळ उपसमिती नेमण्याबाबत दिग्रस येथील अखिल भारतीय मराठा महासंघाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना तहसीलदार यांच्या मार्फत निवेदन दिले. निवेदनावर माजी नगराध्यक्ष रवींद्र आरगडे, तालुका अध्यक्ष दिलीप महिपाल, शहर अध्यक्ष सुरेश झोळ, अमर नरोडे, शुभम कुल्ले, गजानन मोरे, राजू मस्के, प्रथमेश पाटील उमाटे, प्रदीप झोडगे, सतीश वाकडे, राजेंद्र ठाकरे, शंकर कवचट, दीपक साळुंके, संदीप झोडगे, भारत काळे, ॲडव्होकेट विक्रम जाधव, मंगेश जाधव, माणिक कोळसे, किरण बारसे, प्रशांत भालेराव, रितेश जाधव, राजेश सोमवंशी, कृष्णा घोलप, रामेश्वर डांगे, सुनील लबडे, दिशांत खंडारे इत्यादींच्या सह्या आहेत.
आजच्या परिस्थितीमध्ये मराठा, मराठा कुणबी, कुणबी मराठा या समाजाचं मिळणारं जात प्रमाणपत्र, तसेच राजर्षी शाहू महाराज शिष्यवृत्ती योजना, तसेच या योजनेअंतर्गत मिळणारा जे परतावा आहे, व्याज परतावा योजना या अंतर्गत जे मिळणारं अनुदान आहे, या अनुदान मिळण्याकरिता लागणारा विलंब, तसेच जात प्रमाणपत्र मिळण्याकरिता लागणारा विलंब, तसेच जात पडताळणी प्रमाणपत्रासाठी सुद्धा जो विलंब लागत आहे, याकरिता जो या समाजामध्ये ज्या वेगवेगळ्या ठिकाणी आपण अर्ज करत आहे त्या ठिकाणी जो विलंब होत आहे, तो विलंब का होत आहे, याकरिता माननीय सरकार यांच्याकडे एक समिती नेमण्याकरिता आणि त्या मार्फत आम्हाला एक निवेदन देण्याकरिता आज रोजी आम्ही इथं आलो आहे. वास्तविक पाहता सर्वोच्च न्यायालय SEBC आरक्षण 2024 हे मान्य केलेलं आहे आणि त्या अंतर्गत सुनावणी करण्याचे निर्देश माननीय सर्वोच्च न्यायालय मुंबई, खंडपीठ मुंबई यांना सुद्धा देण्यात आलेले आहे. आणि याच गोष्टीचा पाठपुरावा करण्याकरिता तसेच या गोष्टीचा अनुभव घेण्याकरिता माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी प्रत्येक महिन्याच्या पहिल्या आणि तिसऱ्या रविवारी हा सुनावणी घेण्याचं ठरवलेलं आहे. आता या न्यायालयामध्ये सुनावणी सुरू असताना मराठा समाजाचे विविध जे प्रश्न आहेत, हे प्रश्न मराठा समाज आणि सरकार यांच्या वतीने समन्वय एक नेमण्यासाठी नेमक्या कोणत्या बाबीवर आपल्याला चर्चा करायची आहे, कोणत्या बाबी सर्वोच्च न्यायालयात किंवा उच्च न्यायालयात आपल्याला मांडायची आहे, तसेच सर्वोच्च न्यायालयाने निर्देश दिल्याप्रमाणे उच्च न्यायालयामध्ये सगळे बाबी मांडत असताना त्यामध्ये आव्हान फक्त जे आहे ते आव्हान फक्त या गोष्टीला केलेलं आहे की ते आरक्षणाला केलेलं आहे, परंतु मागासलेपण किंवा आर्थिक मागासलेपण यांना केलेलं नाही. परंतु सरकार आणि समाज यामधला समन्वय साधण्याकरिता एक समन्वय समिती नेमणे अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे आम्ही आज मान्य तहसीलदार साहेबांना निवेदन देऊन मान्य मंत्री महोदय यांना एक विनंती केलेली आहे की एक समिती नेमण्यात यावी व त्या समितीच्या मार्फत मराठा समाज आणि सरकार यांच्यामध्ये समन्वय साधून न्यायालयामध्ये योग्य ती बाजू मांडता यावी आणि मराठा समाजाचं आरक्षणाला जे आव्हान दिलेलं आहे ते आव्हानाला आपलं सरकार हे खरं उतरेल. त्यामुळे आज इथे आम्ही निवेदन देण्याकरिता आलो आहे.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.